श्रावण दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. दादा, झाले का जेवण? श्रावण दादा म्हणतात, नमस्कार ताई, जेवण झाले का तुमचे? हो दादा, झाले जेवण. तुमचं झालं का जेवण? दादा म्हणतात लाईक डन. दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा. शेतात काम आवरले का ताई? दादा, शेतातले कामं चालूच असतात. कामं कसे शेतातले आवरतील? चालूच आहे, राजमाला पाणी द्यायचं, गवत घ्यायचे, चालूच असतं शेतातले कामं. माझे झाले ताई जेवण. बरं बरं ताई. तुमचं काय काम चालू आहे शेतात दादा? हर हर महादेव. दादा म्हणतात हर हर महादेव. पाणी कसे काय परिस्थिती? दादा, परिस्थिती म्हणजे आपल्या त्या राजमाला पाणी चालू आहे द्यायला रेन पाईपाने. पाणी आहे की लय मोठं पाणी नाही, पाणी आहे भरपूर. गव्हाची पेरणी चालू आहे आता. हो का दादा? बरोबर. ज्वारी पेरली का? गहू राहिला होय पेरायचा. पेरा पेरा पटकन गहू पेरा. कारण की लवकर पेरला की लवकर चांगला येतोय. उशिरा पेरला की मग उशिरा पाणी कमी पडतं. लवकर पेरणी करून घ्या गव्हाची.
चला, झाले का जेवण सर्वांचे? विहिरीला पाणी आहे का असे विचारत होतो. दादा, विहीर भरली फुल पाण्यानं, लय पाणी विहिरीला आहे, पाणी भरपूर. तुमच्याकडे विहीर आहे का बोर आहे या? आमच्याकडे विहीर पण आहे समायिक आणि बोर पण आहे स्वतःच. तुमच्या काय आहे का विहीर का बोर आहे तुम्हाला? कांदा लावत नाही का ताई तुम्ही? दादा, नाहीत लावत कांदा. एका वर्षी कांदा लावला होता दादा, कांद्याला भाव आला ना म्हणून पण कांदा लावलाच नाही. किती तीन चार वर्षापूर्वी कांदा लावला होता बघा, तर त्या कांद्याला भाव आलाच नाही म्हणून आम्ही कांद्याच्या नादात जातच नाहीत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव, हर हर महादेव. चला पटपट, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झाले का जेवण सर्वांचं? मग छान आहे ताई. हो का, बरं बरं. ताई, आमच्याकडे पण भरपूर पाणी आहे. तुम्ही कांदा खूप लावलाय का ना दादा? तुमची मज्जा आहे ह्या वर्षी. आम्ही तर कांदा लावला ना, तुमच्या तुमच्याकडून कांदा आपण आणून खाऊया. तसं आपण थोडासा आपला खायापुरता लाज आहे आपल्याला, पण लय मट नाही लावला, कारण की त्याला भाव आला ना म्हणून लावलाच नाही पुन्हा. आमच्याकडे दोन विहिरी आहेत. हो का दादा, मस्त आहे की मग. दोन विहिरीत म्हणलं खूप पाणी आहे तुम्हाला, भरपूर पाणी मग. चला, स्वागत आहे लाईव्हवरती. कमेंट करा पटापटा. झाले का जेवण? आमच्याकडे पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के कांद्या कांद्याच पिकवला जातो. हो का, तुमच्याकडे आहे कांदा ना? इकडे म्हणजे आमचे पण असे दुसऱ्यांनी लावलाय भरपूर, पण एवढं नाहीत. आमच्याकडे कांदा जरा कमीच असते, तर एवढं कांदा कोण करत नाही. तरी पण बऱ्याच जणांना लावलाय म्हणायचा कांदा. का ज्योतिताई, जेवण झाले का ताई? हो ताई, झाले जेवण. तुमचं झालं का जेवण ज्योतिताई?
आणि श्रावण दादा म्हणते कांदा पाऊस आणि खराब पण भरपूर झाला व ताई. हो ना, ते त्याच होते मग आपण कांद्याची लागवड केली, पाऊस आला की खराबच होत आहे ना. शेतकऱ्याला सगळं सहन करावं लागतंय. आणि श्रावण दादा म्हणते ज्योतिताई नमस्कार. ज्योतिताई तुमचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. झाले का जेवण? ताई म्हणतात हो झाले. बरं बरं. श्रावण दादा म्हणतात चला ताई येतो मी उद्या पुन्हा. बरं बरं दादा, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद दादा. ज्योतिताई म्हणतात नमस्कार श्रावण दादा. चला पटपट कमेंट करा. स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. दादा लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. तुमच्याकडे बोका येते, आमच्याकडे ते बोका बिका नाही, बोका नाही सिंह आमच्या कोण येत नाही. <laughs> तुमच्या लाईव्हला असतात ती बोका सिंह वाघ हे दादा, आमच्याकडे नाही कोण. ज्योतिताई काय चालू आहे मग, बरं आहे का? कशा आहेत ताई तुम्ही? ज्योतिताई म्हणतात काय मग काय चाललंय तुमचं काम? ज्योतिताई सध्या काही काम चालू नाही, आपल्या शेतामध्ये ते राजमा आहे ना, त्याला पाणी द्यायला चालू आहे रेन पाईपाने. आणि यात थोडेफार असे गवत बिवत घ्यायला काही ना काही चालू राहते शेतातले कामं. हो झाले दादा. काय मग काय चाललंय तुमचं काम? दादांचं कामचं. ज्योती आणि श्रावण दादा म्हणते ज्योतिताई तुमचे काम आवरले का शेतातील? ताई शेतातले तुमचे काम आवरले का नाही अजून? आणि ज्योतिताई म्हणते आमच्याकडे बिबट्या आलाय. अगो माय. ताई सावध राहा बरं का, त्या बिबट्या जणू आलाय जणू साईडला इकडे कुणीकडे तरी येतोय जणू. पाथर्डी साईडला, पाथर्डी साईड का ताई? ताई तुमचं गाव कोणतं आहे हो? म्हणजे नाही चालूच आहे काम. हो ना, तेच ना, शेतातील कामं चालूच राहतात. ज्योतिताई ज्योतिताई म्हणतात हो दादा. ज्योतिताई सावकाश शेतातलं कामं करा हो बरं का, ते बिबट्या आलाय बघा.
श्रावण दादा म्हणते श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव, हर हर महादेव. ज्योतिताई म्हणतात पाथर्डी तालुका, जिल्हा अहिल्यानगर. ताई, तुम्ही लावला कांदा का नाही लावला? ज्योतिताई, तुम्ही कांदा लावला का नाही? पाथर्डी तालुका, जिल्हा अहिल्यानगर, पाथर्डी तालुका. ज्योतिताई, तुमचं काय काम चालू आहे शेतात? चला, सर्वांनी लाईक करा. झाले का जेवण? ताई, तुमचं काय काम चालू आहे शेतात? ज्योतिताई म्हणतात हो, लावलाय थोडा घरी खाण्यापुरता. हो का ताई? बरं बरं. आम्हाला पण लावायचं, थोडा खाण्यापुरता लावायचा आपल्या घरच्या घरीच. हो, ज्वारी पेरली का नाही तुम्ही? हरभरा. चला, पटपट कमेंट करा, लाईक करा. कुठे गेले सगळेच?
ते बिबट्याचं मला लईच आगाव ते असं अवघडच माहिती बिबट्या आलाय ते माणसाला भीतीच राहते बघा. हरभरा कोळपणे चालू आहे का? हो का ताई, बरोबर. हरभरा खुरपणे. ताई, हरभरा खुरपायची काय गरज आहे? कोळपायची एकदा. आमच्याकडे असं हरभरा असं बा कोळपणी करतात, हरभऱ्याची खुरपणी करतात आमच्याकडे.
आम्ही मराठी आहे साहेब.
थोडा आवाज कमी. हेडफोन घाला की का? झालं का जेवण? या थोडं लाईव्हला या पटापटा पंधरा मिनटं. चला पटपट कमेंट करा, लाईक करा. शिळी.
चला, जे कोण आहे ते त्यांनी कमेंट करा. शिशीवरले आहेत ते कमेंट करा पटापटा. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
सुनीताताई नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे लाईव्हला तुमचे. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. सुनीताताई म्हणतात झाले का जेवण? हो ताई झाले जेवण. तुमचं झालं का जेवण? रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. ताई झाले का जेवण तुमचं? ताई झाला का तुमचा कापूस वेचायचा झाला का? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. आता आराम करते. हो का ताई? ताई तुम्ही लाईव्ह घेतली का नाही? हो ताई पहिली वेचणी झाली पण आता परत फुटलाय. हो का ताई? ते कापसातच असतं बघा. पुढं शेवट होतं का नाही तर पाठीमागून लगेच कापूस फुटतंय, डबल वेचायला चालू होतंय. आणि सुनी सुनीता ताई म्हणतात कामामुळे लाईव्ह बंद आहे. हो का ताई? ताई रानामध्ये गेलो पण घ्यायची हो. कापूस वेचताना पण चालू करायची थोडीफार लाईव्ह घ्यायची कामात पण. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. ताई जेवण झालं का? रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. राम कदम यांना राजनैतिक संरक्षण नाही अमेरिका आणि रशिया. हो का ताई? कदम यांना राजनैतिक संरक्षण नाही अमेरिका आणि रशिया. का बरं नसन त्यांना संरक्षण का नाही? चला पटपट स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला या सर्वांनी लाईव्हला या, कमेंट करा, लाईक करा लाईव्हला पटापटा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
ताई, कापूस बाया लावून येचला का घरच्या घरच वेचाय चालू आहे? कसा किलो आहे बायांना? आमच्याकडून पण पहिला एवढा कापूस होता ना, तर आम्ही असे बाया लोक वेचायला कापूस लावायचा, तर त्यावेळेस दहा रुपये किलो असायचा बघा कापूस. स्टार्टिंगला पाच पाच सहा रुपये किलो असायचा आणि दुसरी तिसरी वेचणी पुन्हा दहा रुपयाने असायची. तुमच्या कसा किलो असतात काय माहिती आता. यांना राजनैतिक संरक्षण नाही अमेरिका आणि रशिया. चला, स्वागत आहे पटापटा लाईव्हला. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा.